इयत्ता तिसरीच्या बालभारती पुस्तकातील धडा. धड्याचं नाव आहे एकदा गंमत झाली. वाऱ्याने झाडाची फांदी हलू लागली. खिडकीत बसलेली मनुली फांदीकडे बघू लागली. वारा अंगावर झेलू लागली. गार गार वाऱ्याच्या झुळकेने मनुली सुखावली. काय छान वाटतंय, कुणीतरी गालावर अगदी मोरपीस फिलव फिरवल्यासारखं, मनुली मनाशीच म्हणाली. तिने डोळ्यांची उघडझाप केली. पापणी मिटली. पापणी उघडली. तिला वाटलं आज झाडाला कसला तरी आनंद झालाय. सगळी पानं वाऱ्यानं हलतायत. किती मजा, गंमतच आहे. आपल्याला आनंद झाला की आपण दोनच हातांनी टाळ्या वाजवतो. झाड मात्र असंख्य पानांनी टाळ्या वाजवू लागतात. मनुली होती दंग. तिला दिसला पतंग. तिला वाटलं हा पतंग मला उचलून नेऊ उचलून घेऊन गेला तर? केवढं हे पिंपळाचं झाड आणि काय त्याचा पसारा. झाडांच्या उंच उंच शेंड्यावर हिरवीगार टोकदार पानं. इतक्यात गंमत झाली. पिंपळाची दोन पानं तरंगत तरंगत खिडकीतून आत आली. मनुलीने ती अलगद उचलली. पानांकडे एकटक पाहू लागली. पानेही तिच्याकडे पाहत होती. मनुलीला काहीतरी सांगत होती. मनुलीला वाटले गंमतच आहे. मध्ये ही सरळ रेषा आणि कडेनं असलेल्या ह्या लहान लहान रेषा सगळ्या मधल्या रेषेला येऊन मिळतायत. तिने पाने आपल्या पुस्तकात ठेवली. पुस्तक दप्तरात ठेवून ती शाळेत गेली. बाई वर्गात आल्या. बाईंनी प्रथम नदीबद्दल माहिती सांगितली. नंतर नदीची कविता शिकवू लागल्या. एखाद्या डोंगरात नदीचा उगम होतो. ती वाहत वाहत डोंगरावरून खाली येते. डोंगरावरून येणारे छोटे छोटे प्रवाह तिला येऊन मिळतात. मग नदीचं पाणी आणखी वाढतं. नदी पुढे पुढे जाऊ लागते. बाई नदीबद्दल माहिती सांगत होत्या. शेवटी म्हणाल्या, उद्या नदीचं चित्र काढून आणा. मनुली गप्प गप्प होती. तिच्या मनात आलं, कसं दिसत असेल हे सगळं? मी तर माझ्या गावाजवळची नदी बघते. ओढे, ओव्हळ आणि पुढे पुढे वाहणारी नदी हे मला काहीच दिसत नाही. त्या डोंगरापासून चालायला सुरुवात करावी अन लांबपर्यंत चालत जावं, म्हणजे मला हे सारं दिसेल. वर्ग शांत होता. मनुली पटकन उठली. बाईंना म्हणाली, मी गमतीदार चित्र काढले बाई, अगदी डोंगरातल्या नदीचं, तिला येऊन मिळणाऱ्या ओढ्यांचं. गमतीशीर? दाखव बरं, बाई म्हणाल्या. मनुलीने आपले पुस्तक उघडले. खिडकीतून उडत आलेली पाने तिने पुस्तकात ठेवलेलीच होती. गुपचूप बसलेली होती ती तिच्या पुस्तकात. तिने एक पान आपल्या हातात घेतले. अगं, चित्र दाखवतेस ना? बाईंनी विचारले. मनुली वर्गापुढे आली. तिने डाव्या हातात पान धरले.
बाई म्हणाल्या, हे तर पान आहे. मनोलीने डाव्या हाताच्या तळावर ते पान ठेवले. तळहात किंचित खोलगट केला. पानावरल्या मधल्या शिरेवर बोटं ठेवून बाईंना म्हणाली, पहा बाई, ही डोंगरातून आलेली नदी पुढे पुढे चालली. बाजूच्या शिरा म्हणजे छोटे छोटे ओहोळ, ओढे तिला येऊन मिळतायत. नदी पुढे पुढे चालली. बाई, ही नदी अगदी शहाणी नदी आहे. सरळ ओळीत चालली. खरं नदी मात्र माझ्यासारखी कशीही धावते. ही पानं म्हणून ब <clears throat> म्हणूनच मला मगाशी काहीतरी सांगत होती. तुम्ही नदीची माहिती सांगत होता तेव्हा मला ऐकू आलं त्यांचं बोलणं. पानांचं बोलणं? गंमतच आहे नाही बाई? बाईंसह सगळा वर्ग मनोलीकडे फक्त स्तब्ध होऊन पाहत होता. बाई म्हणाल्या, खरंच मनोलीनं किती सोप्या शब्दात नदीचं चित्र उभा केलं पहा. मनोली, तू छान कल्पना करतेस हं. मनोलीची ही अगदी छोटीशी गोष्ट कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.